नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज परत एकदा शरद पवार यांच्यावर बोलणं मला भाग आहे. याचं कारण माझ्या नजरेत ही गोष्ट उशिरा आली. कुठेतरी बोलताना शरद पवारांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भाजपचं आणि एन डी एचं वाजपेयी सरकार आपण कसं एकमताने पाडलं हा आपला पराक्रम शरद पवारांनी कथन केलेला आहे. आणि ते सांगताना त्यांनी असंही सांगितलंय की आपण एन डी एच्या एका खासदाराला फितवलं होतं आणि त्या एका मताने वाजपेयी सरकार त्या प्रस्तावावर पराभूत झालं. ही वस्तुस्थिती आहे. अवघ्या एका मताने, काय अठ्ठ्याण्णव का नव्याण्णव मधली गोष्ट आहे, पण जे एका मताने वाजपेयी सरकार पडलं हे आपण एक फितवलेला खासदार होता आणि तो एन डी एचा होता, त्यामुळे ते पडलं अशी चर्चा आहे. पण त्याबद्दल एक अशीही वदंता होती की शिवसेनेचे मोहन रावले, आता ते हयात नाही, दिवंगत आहेत, मोहन रावले हे त्या दिवशी विश्वास प्रस्तावाच्या बैठकीला लोकसभेमध्ये हजर राहिले नाही आणि त्यामुळे ते झालं की काय माहिती नाही मला. पण पवार साहेबांनी जो दावा केलाय हा दावा करणारे किंवा तसा व्यक्त संशय करणारे अनेक जण आहेत आणि अनेक जण एक एक करून सरकार पडलं असा दावा करतात. आता इतक्या वर्षानंतर ते श्रेय आपल्याकडे घेण्याची शरद पवारांना खुमखुमी का आली या प्रश्नाचं उत्तर कितीही शोधलं तरी मिळणार नाही. कारण आपण काय काय उचापती केल्या आहेत ह्या फार उशिरा शरद पवार सांगत असतात. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी मुंबईत बॉम्बस्फोट झाल्यानंतर, तेव्हा चॅनेल वगैरे नव्हते, दूरदर्शनच्या सात वाजता Marathi चॅनेलवर काय सह्याद्री वगैरे असेल त्या चॅनेलवर येऊन शांततेचं आवाहन करताना शरद पवारांनी मुंबईत फक्त अकरा बॉम्बस्फोट झाले असताना एक बारावा बॉम्बस्फोट हा मुस्लिम वस्तीमध्ये घडवला होता आणि त्यानंतर मौन पाळलेलं असताना पुढे चॅनेलचं जे पेव फुटलं त्यामध्ये एन डी टी व्हीमध्ये शेखर गुप्ताला मुलाखत देताना आपण कसं दादांत खोटं बोललो होतो हे मोठ्या अभिमानाने शरद पवारांनी सांगितलं. कारण बॉम्बस्फोटाचा आरोप आणि संशय हा मुस्लिमांकडे जाऊ नये म्हणून आपण सगळे बॉम्बस्फोट हे हिंदू वस्तीमध्ये किंवा बुगर बिगर मुस्लिम वस्तीमध्ये झाले होते त्यामुळे संशय मुस्लिमांच्या बाजूला जाण्याची शक्यता होती. ते टाळावं म्हणून आपण मस्जिद बंदरलाही म्हणजे मुस्लिम पट्ट्यामध्ये सुद्धा बॉम्बस्फोट झाला अशी लोणकडी थाप मारली होती, हे स्वतः शरद पवारांनीच सांगितले. असो, उशिरा का होईना आपण खोटं कसं बोलतो हे सांगण्याचा प्रामाणिकपणा शरद पवारांकडे आहे आणि त्यामुळे त्यांना हरिश्चंद्राचे अवतारच म्हटलं पाहिजे. आणि तोच संदर्भ घेऊन मी, मला आठवतं त्याप्रमाणे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये एक लेख लिहिला होता, माझ्या ब्लॉगवर पण नंतरच्या काळात तो मुद्दाम टाकलेला आहे. हरिश्चंद्र तारामती ते शरदचंद्र बारामती असं मी मुद्दाम म्हटलेलं होतं आणि त्याचं कारण वेगळं होतं. लोकसत्तेमध्ये तेव्हा माधव गडकरी हे संपादक होते आणि त्यांनी शरद पवारांवर कडाडून टीका करताना लोकसत्तेच्या रविवारच्या पुरवणीमध्ये एक लेख लिहिला होता, साबरमती ते बारामती. त्यांनी एक संदर्भ दिला होता की पुण्यात आपण कुठेतरी गेलो होतो कामानिमित्त आणि तिथे पुण्यातला एक रिक्षावाला म्हणाला, साबरमती ते बारामती सगळा बट्ट्याबोळ आणि भ्रष्टाचार होऊन गेलेला आहे. आणि तो संदर्भ घेऊन मी हा लेख लिहिला होता की रिक्षावाला साबरमती बारामती असले शब्द जुळवू शकत नाही, हा काल्पनिक रिक्षावाला आहे. आणि शरद पवार आणि सच्चाई प्रामाणिकपणा याचा संदर्भ जोडत मी तो विषय केला होता की हरिश्चंद्र तारामती ते शरदचंद्र बारामती. हरिश्चंद्राची कथा जी आहे ती काय आहे? हरिश्चंद्र राजा याचा सत्य बोलणारा म्हणून जो गवगवा केला जातो त्याचा अर्थ इतकाच होता की या हरिश्चंद्र राजाने आपल्या स्वप्नामध्ये कोणा एका साधूला आपलं सगळं राज्य देऊन टाकलं होतं आणि स्वप्नात दिलेला शब्द, स्वप्नात दिलेलं वचन जो वास्तवात जागेपणी पूर्ण करतो त्याला हरिश्चंद्र म्हणतात. कारण तो साधू वास्तविक जीवनात दुसऱ्या दिवशी हजर झाला आणि म्हणाला, राजा तू स्वप्नामध्ये मला वचन दिलेलं आहेस, ते वचनाची पूर्तता कर आणि आपलं सगळं राज्य हे त्या साधूला देऊन हरिश्चंद्र आपल्या पत्नीसोबत निघून जातो वनवासात, असे ते कथानक आहे. तो हरिश्चंद्र तारामती, तारामतीचा पती आणि हा बारामतीचा नेता, जाणता नेता शरदचंद्र, आणि म्हणून मी ते हरिश्चंद्र तारामती ते शरदचंद्र बारामती अशा शीर्षकाचा तो लेख केला होता.
त्याचा आणखीन एक महत्त्वाचा संदर्भ यासाठी महत्त्वाचा आहे की हरिश्चंद्र तारामती म्हणजे स्वप्नात दिलेला शब्द सुद्धा वास्तवात सत्यस्थितीमध्ये पूर्ण करणारा म्हणून हरिश्चंद्र प्रसिद्ध आहे. पण हे बारामतीचे शरदचंद्र यांची गोष्ट अशी आहे की हे जागेपणी दिलेला शब्द सुद्धा जागेपणी वास्तवात दिलेला शब्द आणि वचन हे स्वप्नात देखील पूर्ण करत नाहीत, ही यांची ख्याती आहे. असो, किंवा आज अचानक शरद पवारांना आपण सरकार वाजपेयींचं कसं पाडलं हे का आठवलं हा प्रश्न आहे. जे शरद पवार नीलम गोऱ्हे यांनी साहित्य संमेलनाच्या मुलाखतीत काय बोलावं काय न बोलावं याच्यावरून शहाणपणा आणि मूर्खपणा ठरवतात, त्या शरद पवारांना नको त्यावेळी नको ते बोलण्याची का हौस येते हे मला अजून कळलेलं नाही. कारण माझी आठवण आणखीन एक आहे की वाजपेयी सरकार जेव्हा पडलं, काय एकमताने पडलं असेल, त्यावेळेला शरद पवार हे तुमच्या संसद भवनाच्या बाहेर आले होते आणि पत्रकारांना प्रतिक्रिया देताना शरद पवार म्हणाले होते की अब सोनिया गांधी के नेतृत्व में पर्यायी सरकार बनाएंगे. तेव्हा मराठी आणि हिंदी यांचा गोलमाल करून शरद पवार जे बोलायचे त्यातलं त्यांचं वाक्य होतं की सोनिया गांधी की नेतृत्व में पर्यायी सरकार बनाएंगे. पण ते सरकार बनवणं दूर राहिलं. मला आठवतं त्यावेळेला मी ज्या वर्तमानपत्रात काम करत होतो आणि टीव्हीवर आम्ही बातम्या बघत होतो, तेव्हा मी जेव्हा हे शरद पवारांची प्रतिक्रिया बघितली सरकार पडल्यानंतर, तेव्हा मी फटकन म्हणालो यांनी शेण खाल्लं. तर तरुण पत्रकारची मित्र मुलं होती सोबत, ती म्हणाली तुम्ही असं का म्हणालात सर? तर म्हटलं अरे मुलायम सिंग शरद पवारांचं पंतप्रधान पदासाठी नाव सुचवणार, कारण काँग्रेसचा विरोधी नेता गटनेता म्हणून संसदेमध्ये शरद पवार आहेत आणि त्यामुळे हे सरकार पडलं तर विरोधी पक्षांचं सरकार बनवायला उत्सुक असलेले लोक हे शरद पवारांना पंतप्रधान म्हणून नाव पुढे करतील आणि त्यात मुलायम सिंग आघाडीवर असेल. पण गंमत अशी होती की खुद्द शरद पवारांनीच आपलं नाव पुढे येणार कोणीतरी आणेल याची प्रतीक्षा न करता स्वतःच सोनिया गांधींचं नाव सांगून टाकलं आणि आपलं नाव जणू काय मागे घेतलं, जे कोणी सुचवलेलं नव्हतं. तेव्हा आगाऊपणा आणि आपला शहाणपणा दाखवायची गुगली कुठे टाकू नये हे ज्याला कळत नाही असा जाणता नेता शरद पवार आहे. त्यामुळे कुठल्या वेळेला काय बोलावं आणि कुठल्या वेळेला काय बोलू नये हे शरद पवारांना सुद्धा कळत नाही. नीलमताईंना शहाणपण वयानुसार शिकवणं गोष्ट वेगळी आहे, पण अनेकदा तुमच्या लक्षात येईल की शरद पवार नको तेव्हा नको ते बोलून स्वतःला तोंडघशी पाडून घेत असतात. मला एकदा आठवतं, मी कधीतरी दोन हजार त्यानंतरच्या काळात दोन हजार पाच चार वगैरे असेल, मी एकदा म्हटलं होतं परवेज मुशर्रफ पाकिस्तानचे हुकुमशाह, त्यांनी काहीतरी अत्यंत अयोग्य असं अव्यापाराशी व्यापार म्हणावं असं वक्तव्य केलं होतं. तेव्हा मी म्हटलं होतं की काय शरद पवार परवेज मुशर्रफचे सल्लागार झालेत की काय? कारण चुकीच्या वेळेला चुकीचं बोलणं, चुकीच्या ठिकाणी चुकीचं बोलणं हे जर परवेज मुशर्रफ करत असेल तर त्यांचे गुरु शरद पवार असले पाहिजे. कारण शरद पवारांचं अख्खं आयुष्यातलं राजकारण हे जर नासलं असेल तर त्याचं सगळ्यात मोठं कारण चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी चुकीचं बोलणं. यामध्ये शरद पवार यांच्या इतका वाकबगार राजकारणी दुसरा कोण नाहीये. आणि म्हणून वेळ येते. आता ते झालं, सरकार पडलं आणि जयललितांना काँग्रेस सोबत यावं यासाठी गळ घालायला सोनिया गांधींनीच पाठवलं होतं. पण सोनिया गांधींनी ज्याला दूत म्हणून आपला पाठवला तोच जयललितांना भेटून आल्यानंतर अवघ्या एक ते दीड महिन्यामध्ये सोनिया गांधी परदेशी नागरिक आहेत म्हणून त्या पंतप्रधान होता कामा नयेत अशी भाषा वापरायला लागला आणि काँग्रेसमधून त्यांची हकलपट्टी केल्यावर त्यांनी एन सी पी नावाचा पक्ष स्थापन केला. पण एन सी पीचा पक्ष स्थापन करण्याच्या आधी काही महिने सोनिया गांधींना पंतप्रधान पदासाठी नाव सुचवणारा पहिला नेता खुद्द शरद पवार होते हे विसरून चालणार नाही. आपण ज्यांचं नाव सुचवलं तेव्हा नाव सुचवलं तेव्हा शरद पवारांना सोनिया गांधींचा जन्म भारतात झालेला नाही किंवा त्या जन्माने इटालियन आहेत हे माहिती नव्हतं का? तेव्हा चुकीच्या वेळेला चुकीचं बोलणं आणि कारण नसताना तोंड खुपसून काहीतरी बोलायचं आणि स्वतःलाच तोंडघशी पाडून घ्यायचं, यामध्ये शरद पवार कायम वाकबगार झालेत राहिलेत. आणि म्हणूनच सहा दशकांच्या राजकारणामध्ये हा एवढा मोठा नेता, एवढ्या क्षमतेचा आणि एवढा टॅलेंट असलेला नेता कुठेही पोहोचू शकला नाही. त्याचं मुख्य कारण कुठल्या ठिकाणी काय बोलू नये हे शरद पवारांना जितकं कळतं आणि तरीही त्यांना ते पाळता येत नाही. त्यांनी नीलम गोरेंना शहाणपण शिकवायचं यासारखा विनोद नसतो. असो, आपण मूळच्या एक खासदार फोडला आणि आपण वाजपेयी सरकार पाडलं अशा ज्या फुशारक्या शरद पवार मारतायत आणि जो फुगा फुगवतायत त्याला थोडी टाचणी लावू.
मला आठवतं त्याप्रमाणे त्यावेळेला संसदीय मंत्री म्हणून प्रमोद महाजन काम करत होते आणि प्रमोद महाजन यांनी एक अत्यंत चुकीचं वक्तव्य चुकीच्या वेळी केलेलं मला आठवतं. ज्या वेळेला हा विश्वास प्रस्ताव किंवा अविश्वास प्रस्ताव लोकसभेत येणार होता वाजपेयी सरकारवरचा, तेव्हा नंबर्स गेम आहे, आकडे एनडीए कडे किंवा भाजपकडे कुठे आहेत हा प्रश्न सगळे पत्रकार विचारत होते. आणि प्रमोद महाजन यांनी त्या प्रश्नाला उत्तर देताना आपली रणनीती जाहीर करून टाकली. तिथेच वाजपेयी सरकारचा पराभव झाला होता. कारण वाजपेयी सरकार मतांच्या कुठच्या आकडेवारीवर टिकून आहे किंवा टिकून राहू शकतं हे जे गणित होतं हे प्रमोद महाजनांनी अनवधानाने सांगून टाकलं होतं. आणि त्यामुळेच पुढली घटना घडली हे सुद्धा विसरता कामा नये. वाजपेयी सरकारचं बहुमत दाखवण्याचं गणित हे पवार कोणाला फोडतात किंवा आणखीन कुठले पक्ष कसे वागतात याच्यावर अजिबात अवलंबून नव्हतं. माझ्या आठवणीप्रमाणे तेव्हा लोकसभेमध्ये मायावती यांच्या बहुजन समाज पक्षाचे चार काय सहा खासदार होते आणि ते चार किंवा पाच खासदार गैरहजर राहिले तर मग विरोधकांची सगळी बेरीज करून सुद्धा एनडीएची बेरीज अधिक ठरणार होती. त्यामुळे त्या दिवशी विश्वास प्रस्तावावर बहुमताचं मोजणी होईल, बाजूने किंवा विरुद्ध अशी खासदारांची मोजणी होईल. त्यावेळेला बहुजन समाज पक्षाचे लोक सभात्याग करून बाहेर जातील हा सौदा ठरलेला होता आणि त्या बळावर आपण बहुमतात जाऊ शकतो हे प्रमोद महाजन यांना सांगायचं होतं, पण त्यांनी तपशील सांगितलेला नव्हता, पण त्यामागची रणनीती सांगितली होती आणि ती रणनीती अशी होती. प्रमोद महाजनांनी पत्रकारांना सांगितलं की बहुमत प्रस्तावावर, विश्वास प्रस्तावावर जेव्हा मतदान होईल तेव्हा मतदानाच्या वेळी सभागृहात जितके लोक हजर असतील त्यातलं बहुमत म्हणजे विश्वास प्रस्तावावरचं बहुमत असणार आहे. आणि इथे पत्ते उघडे झाले. पत्ते उघडे झाले की विरोधी पक्षातले काही लोक, कुठल्या तरी पक्षाचे लोक कुठलं तरी कारण काढून सभात्याग करणार, बहुमत उरलेल्या लोकांवर ठरेल. म्हणजे चार किंवा सहा लोक, आठ किंवा दहा पंधरा लोक जर सभागृहातून गैरहजर राहिले, सभात्याग करून निघून गेले, तर जी सदस्य संख्या लोकसभेत शिल्लक उरेल त्यामध्ये एनडीएचं बहुमत होण्याची तरतूद भाजपने केलेली आहे ही रणनीती उघडी पडली होती आणि तिथेच सगळं गणित फसलं. विरोधी पक्षाकडून चाचपणी झाली, कोण कोण गैरहजर राहू शकतो, कोण कोण भाजपशी सौदा करू शकतो आणि गैरहजेरीतून लोकसभेची सदस्य संख्या घटवून वाजपेयी सरकार कोण वाचवू शकतो याची चाचपणी विरोधी गटातल्या रणनीतिकारांनी केली. कारण त्यांना आपण बहुमत कसं मिळवणार हे अप्रत्यक्षरित्या प्रमोद महाजनांनी सांगून टाकलेलं होतं आणि गल्लत तिथेच झाली. बहुजन समाज पक्षाच्या मायावती या सभागृहात कितीही विरुद्ध बोलतील पण मतदानाच्या वेळेला गैरहजर राहतील ही भाजप आणि बहुजन समाज पक्षात झालेली तडजोड होती. पण प्रमोद महाजन यांनी हे घोषित केल्यामुळे विरोधकांनी शोध घेतला आणि मायावतींना गळ घालण्यात आली आणि त्यामुळे मायावती या विरोधात बोलल्या तरी सभात्याग न करता सभागृहात थांबल्या आणि तटस्थ न राहता त्यांनी वाजपेयी सरकारच्या विरोधात मतदान केलं. त्यामुळे मतदान इतकं कटोकट झालं होतं की एका मताने सुद्धा वाजपेयी सरकार पराभूत होणं शक्य होतं आणि तिथेच सगळी गडबड झाली. पण हे एक मत बदलणारे कोण कोण होते हे लक्षात घेतलं पाहिजे. नॅशनल कॉन्फरन्स या फारुख अब्दुल्लांच्या पक्षाचे सैफुद्दीन सोझ हे आपल्या पक्षाचा आदेश असताना सुद्धा एनडीएच्या विरोधात मतदान करून गेले. वाजपेयी सरकारमध्ये आजचे काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला हे राज्यमंत्री होते आणि फारुख अब्दुल्ला ओमर अब्दुल्लाचा पक्ष नॅशनल कॉन्फरन्स हा सुद्धा एनडीएचा एक घटक पक्ष होता. पण त्या पक्षाचे खासदार असून सुद्धा सैफुद्दीन सोझ यांनी वाजपेयी सरकार विरोधात मतदान केलं आणि पुढल्या काळात ते काँग्रेस पक्षात दाखल झाले. आज त्यांचे सुपुत्र सुद्धा काँग्रेस पक्षात आहेत. दुसरी गोष्ट, लोकसभेच्या सभा सभागृहात हजर असलेला एक मुख्यमंत्री होता जो ओरिसाचा मुख्यमंत्री होता, गिरधर गोमांगो. हा लोकसभेचा सदस्य आणि ओरिसा विधानसभेचा मुख्यमंत्री असूनही आमदार नव्हता, पण त्यालाही काँग्रेसने विश्वास प्रस्तावाच्या वेळेला लोकसभेत हजर ठेवलं होतं. भाजप आक्षेप घेऊ शकला असता, पण भाजपने किंवा वाजपेयींनी त्यावर आक्षेप नोंदवला नाही आणि त्यामुळे गिरधर गोमांगो हे सुद्धा अनैतिकरित्या मतदान करायला लोकसभेत हजर होते, लोकसभेचे सदस्य आणि ओडिशाचे मुख्यमंत्री अशा दुहेरी भूमिकेत असलेले गिरधर गोमांगो हे सुद्धा वाजपेयी सरकार विरोधात एक मत म्हणून उपयोगी पडलं. त्यामुळे जी घटना घडली आणि एक मताने वाजपेयी सरकार पडलं तेव्हा शरद पवारांचे एक फोडलेला खासदार, त्यामुळे सरकार पडलं नव्हतं. तर एनडीएचा एक खासदार सैफुद्दीन सोझ आणि काँग्रेसचे मुख्यमंत्री होऊनही खासदारकी न सोडलेले गिरधर गोमांगो या दोघांमुळे सगळ्या समीकरणाची गल्लत झाली होती. पण त्याला सगळ्यात मोठं कारण प्रमोद महाजन यांचं थोडंसं आगंतुक बोलणं की ज्यामुळे सरकार बहुमतात कशामुळे येऊ शकतं ही स्ट्रॅटेजी ओपन झाली की संसदेत लोकसभेत हजर असलेले सदस्य यातलं बहुमत म्हणजे बहुमत असेल आणि त्यावर विश्वास प्रस्ताव पास होईल. हे प्रमोद महाजनांचं चुकीच्या वेळी चुकीच्या जागी चुकीचं बोलणं किंवा खरं बोलणं यामुळे वाजपेयी सरकारचा पराभव निश्चित झालेला होता. तेव्हा पवारांनी आज इतक्या वर्षानंतर पंचवीस तीस वर्षानंतर आपण ते सरकार एकमताने कसं पाडलं हे फुकटचं श्रेय घेण्याची कारण नाही, गरज नाही. पण सरकार पाडणं, बनवणं आणि कशातही आपण कसलंही श्रेय उकळून आपण गुगली टाकली असं म्हणून आपल्या सासऱ्यांच्या गुगली बॉगलींचं श्रेय आपल्याकडे खेचून घेणं ही पवारांची जी हौस आहे त्यामुळेच आत्ता पंचवीस वर्षानंतर वाजपेयी सरकार पाडल्याचं कौतुक किंवा श्रेय शरद पवार स्वतःकडे घ्यायला बघतायत. पण ते सरकार पवारांनी पाडलं यामध्ये एक टक्का सुद्धा सत्य असू शकत नाही. म्हणून हा गिरधर गोमांगो, सैफुद्दीन सोझ, मायावती यांनी मतदानात भाग घेण्याचा शेवटच्या क्षणी घेतलेला निर्णय, हे सगळे संदर्भ मुद्दाम सांगितले. आज माईक घेऊन आणि कॅमेरे घेऊन धावणाऱ्यांना त्याचा मागमूस सुद्धा माहिती नसेल, कारण कदाचित त्यांनी नाकाचा शेंबूड पुसण्यापूर्वी, पत्रकार होण्यापूर्वी घडलेल्या या घटना आहेत आणि त्यांच्यासमोर पवार साहेब नेहमी भाव खात असतात. असो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.